अ, नमस्कार, महापोलीस मित्र संघ संस्थापक अध्यक्ष मी अनिता गणेश लष्करे. त्यांचं प्रकरण असं आहे की दोघा भावाभावांचे अ, वाद झालेले आहेत आणि अ, गोविंद शंकर सुरवसे आणि गुंडू शंकर सुरवसे यांचे शेतामुळे वाद झालेले आहेत आणि गुंडू शंकर सुरवसे आणि त्यांच्या पत्नी लता अ, गुंडू सुरवसे, महेश गुंडू सुरवसे यांनी गोविंद शंकर सुरवसे यांच्यावर गंभीर मारहाण करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली असता त्यांनी अ, सोलापूर सिव्हिलमध्ये ॲडमिट होते. तिथनं डिस्चार्ज झाल्यानंतर ते नळदुर्ग पोलीस स्टेशन येथे गेले. त्यांना तक्रार वगैरे घेण्यासाठी त्यांनी विनंती केली. तिथले अ, ठाणे बीट अंमलदार शेख सरांनी तुमची तक्रार घेता येत नाही, मिटलं प्रकरण, तुम्ही जावा असं सांगितले. त्यांना महापोलीस मित्र संघाचा पत्ता मिळाल्यामुळे त्यांनी आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि आम्ही डीवायएसपी साहेबांना निवेदन वगैरे दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे की त्यांना योग्य तो न्याय डीवायएसपी साहेबांनी द्यावा.
माझे नाव गोविंद शंकर सुरवसे, राहणार मुर्टा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील मी रहिवासी असून मुर्टा या गावी माझी गट नंबर पंचवीस जमीन आहे. त्या जमिनीमध्ये मी दोन हजार चौदाला सुरेश मा सुरेश मा सुरेश माधवराव नखाते यांना घाणखत लिहून दिलेली असताना माझ्या परस्पऱ्या माझ्या परस्पऱ्या माझ्या भावाने भावाने खरेदी करून गुंडू शंकर सुरवसे यांनी मला न विचारताना हे सगळं चोरून व्यवहार केलेला आहे. माझ्या मिसेसने मला फोन करून सांगितल्याच्यानंतर माहिती झालं की असं असं झालेलं आहे काय. त्यानंतर मी सावकारकीचा सुरेश माधवराव नखाते यांच्यावर सावकारकीचा दावा दाखल केला. मग मा त्यानंतर आत्तापर्यंत मला कोणी काही अडवलं नाही. ती शेत मीच करत होतो, मीच खात होतो. आत्ता दोन हजार चोवीस चोवीसपासून आता हे लोक अडवायला यायला लागले, मारहाण करायला लागले. आत्तापर्यंत मी पोलीस स्टेशनला दोन चार कंप्लेंटी केल्या नवदुर्ग इथे, त्या लोकांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही काय. आणि आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसच चोवीसला मारहाण करून सोयाबीन काढलेले सोयाबीन बडवून चो नेऊ घेऊन गेले आणि तुरी वरबडून चोरून नेले. आणि आत्तापर्यंत मला तीन चार वखत मारहाण केले. तीन चार वखत मी नवदुर्ग पोलीस स्टेशनला दावा दाखल केला, पण माझी कुणी दाद घेतली नाही. आता मला हात मोडून पाय मोडून सोलापूरच्या दवाखान्यातून मी सुटून आल्याच्या नंतर आता मी त्यांच्याकडे काल दोन दिवस झालं मी बसलोय, माझी कोण दाद घेईना. झालं तुमचं मिटलं संपलं तुमचं, तुम्ही तुमच्या शेतात जावा म्हणून असा माझा कालचा दिवस घालवला. म्हणून मला आज न विलाजाने न्याय मागण्यासाठी मला वन वन फिरावं लागलं. मी तुळजापूर येथे आलो.
महापुरुष मित्र. माझी मागणी एवढंच आहे की माझं शेत मला मिळावं काय, आणि आतापर्यंत मला कुणी अडवायला येऊ नये आणि आलं बी नाही आणि कोणी येणार येणार नाही याची मला खात्री पाहिजे. निवेदनात नोंद हेच केलेली आहे की मला रोज उठून माझं वय संपलेलं आहे, मला यानं होत नाही, मला मारहाण करतात, कोण बघत नाही, पोलीस डिपार्टमेंट नवदुर्गचं पोलीस डिपार्टमेंट नवदुर्गचं दखल घेत नाही. माझे बायको मुलं म- खोपोलीला असतात.
सिंधू गोविंद सुरवसे, मी राहते तिकडं खोपोलीला. आणि मालक आमची कंपनी बंद पडल्यामुळं आमचे मालक आमच्या शेतीमध्ये शेती करायला आले. आल्यानंतर मग आतापर्यंत ते शेतीचं त्यांनी शेत गहाण टाकले पैशासाठी का पाईपलाईन केले काय केले, यांना गरज पडली नाही, शे पैसे घेतले दीड लाख रुपये सुरेश नकात्याकडून आणि घेतले. आणि मग त्याच्यानंतर तीन वर्षाकून मी देईन मग त्याच्यावर रजिस्ट्री करून नोंद घेतलेली घेतलेली होती ते सुरेश नकात्यानं. दीड लाखातले ह्यांचेच पैसे घेतले पंच्याहत्तर हजार रुपये आणि देताना मी देतो बोलले करून तुझ्या नावावर गोविंद देतो बोलले, तर त्या लोकांनी दिलं नाही. आणि तीन वर्षाला बी अजून अकरा महिना चालू होता, बारा महिने झालं नव्हतं तीन वर्षाला, तर त्यांनी परस्पर आम्हाला झोपीत अंधारात ठेवून त्या सुरेश नकात्यानं आणि गुंडू सुरवशानं जमीन घेतली आणि सुरेश नकात्यानं विकली. आणि ते कळालं मला नंतर खरेदी करून आल्यावर आल्यानंतर कळाल्यावर मग मी आमच्या मालकाला सांगितले असं असं जमिनीचं झाले, काय करायचं आता ह्याच्यावर. रडले ढसा ढसा रडले, वटी भरली पाण्यानं माझ्या, एवढं रडायला आलं मला का तर कष्टाचं जमीन होती घेतलेली, तेवढंच आपलं होतं हक्काचे शेत साडेतीन एकर आणि दिली दोन एकर रजिस्ट्री करून. आणि ती साडेतीन एकराचा गट नंबर होता पंचवीस मधला, ती तसंच घेतली आणि तसंच विकली त्या सुरेश नकात्याने आणि घेणाऱ्यानं तसंच घेतली. आणि ह्याच्या पुढं मग गप्पच राहिले, जमीन आमच्याच ताब्यात होती. आत्ता त्यांनी मारहाण करायला चालू केले, दम देते ते, काय बी बोलते ते नवऱ्याला. मग मला फोन करते त्यांनी शेतात दोघं नवरा बायको आलं का ते. आणि आत्ता परवा दहा तारखेला मा काय केले, नवरा आमचा दुसऱ्याच्या कोर्टावर शेजाऱ्याच्या झोपायला जातात संध्याकाळचं. आणि मग तिथून उठून येताना सकाळी सात वाजता हे दोघं नवरा बायको शेतात आले. आमच्या मालकांना फोन लावले का आले हे दोघं नवरा बायको बघ, सांगितले मला. मग पाणी घेऊन उठून पाणी घेऊन चालले होते, जातात ते लांब आहे ना शेजारीचा शेत. आणि मग पाणी घेऊन जाताना ते वाट अडवले दोघं बी नवरा बायको येऊन ह्यांची. मग म्हणले मला वाट अडवू लागते, माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड आहे त्यांचं. आणि मग हे असं मला बोलले आले म्हणून. मी म्हणले का जावा ते पाणी ठेवून या माघारी जाऊन. पाणी ठेवून आल्यानंतर फोन हातातलाही बळून दिले त्यांनी आणि मारायला सुरुवात केली दोघं नवरा बायकोनं. आणि मग माझा संपर्कच साधला नाही नवऱ्याबरोबर. मग मी गावातल्याला फोन लावले सगळ्याला, आणि म्हणले बघा आणि असं असं झालंय आणि माझा फोनच लागणार झालंय बघा म्हणल्यावर मग आमचा पुतण्या त्यांना सांगितले का फोनच लागणार, मारलेले मारलेले मारले म्हणून सांगितल्यावर मग सगळ्याला फोन केले, कुणी मदतीला आले नाही. आणि जेव्हा बेशुद्ध होऊन त्यांनी शुद्धीवर आले साडेतीनला, मग गेले पोलीस स्टेशनला नळदुर्गच्या. मग पोलीस स्टेशन एक चिठ्ठी लिहून दिली आणि मग घोलाईमध्ये नळदुर्गच्या दवाखान्यात गेले त्यांनी. मग ड्रेसिंग केले, किती पाच साडेपाच झाले असतील तिथं, सहा वाजले. मग त्या गोलाईमध्ये म्हणले त्यांनी तुम्ही सोलापूरला जावा, एक्सरे काढले तर तुमचा हात फ्रॅक्चर आहे, ऑपरेशन करावं लागेल हाताचं. मग ती चिठ्ठी दिल्यानंतर एकटं माणूस कसं येणार? मग मालकाला म्हणले मी फोन लावले का तुम्ही या रात्री रात्री तर नळदुर्गमध्ये कोणापाशी तर राहा आणि सकाळी तुम्ही सोलापूरला या, मी तिकडून मुंबई खोपोलीहून येते म्हणले मी. आणि ह्यांनी मी बस स्टँडला गेले आणि त्यांनी बस स्टँडला आले. मग आम्ही सोलापूरला गेलो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. मग तिथं ऍडमिट करून घेतलं, एक्सरे बिक्सरे सगळं चालू झालं. आणि पोलीस स्टेशनला तिथले बी केलं मी नोंद, सिव्हिल हॉस्पिटलमधल्या नोंद केलं, कुऱ्हाडीने मारले हे असं म्हणजे सगळं तिथे बी नोंद केलं मी. आणि मग त्यांनी ऍडमिट करून घेतले सगळं तिथलं करून. आणि मी एक्सरे काढलं, ऑपरेशन केले, राड टाकले, प्लेट टाकले हातामध्ये, हात लोळाय काम करत नाही बोलले, सगळं तिथलं झालं. मग आता आम्हाला सोडले त्यांनी वीस बा वीस बावीस दिवसांना, म्हणजे दोन तारखेला सोडले आम्हाला. आणि मग न्याय मागायला गेलो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये, नळदुर्गचे आलो ते कार्ड घेऊन, डिटेल्स कार्ड घेऊन. तर त्यांनी बोलले आता तुमचं मिटलंय, तुम्ही कशाला येता आता? आणि त्यांनी ना ते त्यांनी तुमच्या नावावर काहीच केलं नाही, त्यांनी तुम्ही कसं काय देऊ लागला? म्हणले आम्हाला न्याय मागायचा, आमच्या मालकाला लागलेला आहे बोलले. तर ते नाही म्हणतात तुम्ही मिटले सगळं, तुम्ही देऊ नका आता काय. म्हणलं हे मारले, मग तुम्ही लिहून द्या, आता याच्या पुढे येणार नाही ते मारायला त्यांनी, मग तुम्ही लिहून द्या. नाही आम्ही देत नाही, पाहिजे तर त्यांना बोलवून घेतो आणि तुमच्या समोरासमोर बोलतो बोलले. मग समोरासमोर कसं काय बोलणार ह्यांनी? त्यांचं आमचं तर वाद आहे, मारलेलं कुठे गेलं मग लिहून द्यायला पाहिजे ना त्यांनी, आम्ही घ्यायला पाहिजे ना पोलीस स्टेशनला, नाही घेतले त्यांनी, नाहीच म्हणले. इळभर बसून आम्ही संध्याकाळी मग परत तुळजापूरला आलो आम्ही इकडं. मग चौकशी केलं तर ह्यांचं संघटनेचं आम्हाला माहिती झाल्यावर इथं आम्ही दाखल झालो. प्रेशर म्हणजे आम्ही ते संघटना आहे त्यांच्यामध्ये सांगितलं सगळे, हे आमचं सगळे कागदपत्र दाखवलं, सगळे मारलेलं दाखवलं, सगळे फोटो दाखवले, सगळे हातपेचरचे सगळं केलं. आणि मग हे ह्याला गेलो आम्ही तिथं ऑफिसला, त्या ऑफिसला देऊन आता सगळं देऊन आलेलं आहे मी रिपोर्ट. मागणी म्हणजे आम्हाला न्याय पाहिजे आमच्या मालकाला, मला मागणी म्हणजे न्यायासाठी आम्ही इथं आलो. वन वन भटकत तेवढे दिवस, आज मी पंचवीस दिवस दवाखान्यात होते.